मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आता गोष्टी तशा अनेक असतात, काही काल्पनिक असतात, काही प्रत्यक्षात घडलेल्या असतात. पैकी ही प्रत्यक्षात घडलेली गोष्ट आहे. नेपोलियन बोनापार्ट नावाचा एक शिपाई, म्हणजे सैनिक म्हणूया आपण, 5 फूट 2 इंच उंचीचा एक सैनिक. या नेपोलियनचं डेझरी नावाच्या एका तरुण मुलीवर प्रेम असतं आणि डेझरी ही दिसायला अतिशय सुंदर असते. नेपोलियन आणि डेझरी या दोघांची संपूर्ण गावभर चर्चा असते. सगळे लोक नेपोलियनवरती जळफळाट होत असतो सगळ्यांचा की नेपोलियनला किती सुंदर प्रेयसी मिळाली म्हणून. एक दिवस अचानक डेझरी येते आणि नेपोलियनला म्हणते, "Napoleon, I am going to marry with a brigadier because there is a difference between you and brigadier. One is he is a 6 feet tall and you are 5 feet 2 inch, and one he is a brigadier and you are a soldier. तू एक सामान्य शिपाई आहेस आणि तो ब्रिगेडियर आहे आणि तू केवळ 5 फूट 2 इंच उंचीचा आहेस आणि तो मात्र 6 फूट उंचीचा आहे. So I am going to marry with a brigadier." असं म्हणून ती डेझरी निघून जाते. नेपोलियनला ही गोष्ट खूप लागते, पण नेपोलियन असं मनात ठरवतो की या डेझरीला एकदा आपण दाखवूया आपली उंची काय आहे ती. आणि त्यानंतर नेपोलियननं आपल्या स्वतःमधल्या इनर क्वालिटीज डेव्हलप करायला सुरुवात केली and within 2 years he became a king of France. फ्रान्सचा राजा झाला नेपोलियन. आणि जेव्हा राजा झाल्यानंतर पहिल्यांदा तो फ्रान्समध्ये निघाला होता, तेव्हा सगळं गाव, सगळं राज्य त्याच्या स्वागताला उभं होतं. त्याचं सैन्यही स्वागताला उभं होतं. त्यामध्ये 6 फूट उंचीचा ब्रिगेडियर सुद्धा होता आणि त्या ब्रिगेडियरच्या शेजारी त्याची बायको डेझरी सुद्धा होती. नेपोलियन एका उंच घोड्यावर बसला होता. खरंच तो गिड्डा होता छोटासा, म्हणून तो एका उंच घोड्यावर बसला होता आणि नेपोलियनची सवारी त्या फ्रान्समध्ये आली. सगळेजण त्याला सलाम करत होते आणि नेपोलियन त्या उंच घोड्यावरून त्या ब्रिगेडियरच्या शेजारी थांबला. त्या ब्रिगेडियरच्या शेजारी त्या ब्रिगेडियरची बायको डेझरी होती आणि नेपोलियननं खाली वाकून त्या डेझरीला विचारलं, "Now tell me, Desiree, who is taller?" आता सांग, उंच कोण आहे? अरे, उंची मोजायची तर शरीराची कशाला मोजायची? शरीराच्या उंचीला लिमिट आहे. किती उंच व्हाल? 5.5 फूट, 6 फूट, 6.5 फूट, 7 फूट, यापेक्षा मोठे नाही होऊ शकत. मग उंची जर मोजायचीच आहे तर तुमच्या गुणांची उंची मोजा. For that sky is a limit. तुम्ही आकाशा एवढे उंच झालात तरी अजून तेवढी उंची रिकामी आहे असं तुमच्या लक्षात येईल. तेव्हा तुम्ही तुमच्या गुणांची उंची वाढवा आणि खरंच मोठे व्हा.